नमस्कार मित्रांनो, Sankalp Vardicha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2024 साठी अत्यंत उपयुक्त असे मुंबई जिल्ह्यावरचे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. त्यापैकी पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा आहे. कोणता? मुंबई शहर. मुंबई शहराचे क्षेत्रफळ किती आहे म्हटलं तर 157 चौरस किलोमीटर इतके मुंबई शहराचे क्षेत्रफळ आहे. मुंबई शहरात एकूण किती तालुके व जिल्हा परिषद आहेत? तर मुंबई शहरात एकूण किती तालुके व जिल्हा परिषद आहेत? तर एकही तालुका आणि एकही जिल्हा परिषद नाही. बृहमुंबईमधून कोणत्या वर्षी मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली होती? तर सन 1990 मध्ये बृहमुंबईमधून मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली होती. बॉम्बे या शहराचे मुंबई असे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? बॉम्बेवरून मुंबई असे नामकरण कोणत्या वर्षी झाले होते? तर 1995 वर्षी, 1995 या साली बॉम्बे या शहराचे नामकरण मुंबई असे झाले होते. महाराष्ट्रातील सर्वाधिक दाट लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. लक्षात राहू द्या, मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता दर असलेला जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता असलेला जिल्हा आहे मुंबई उपनगर. मुंबई उपनगर. महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी दर्जा असलेले शहर कोणते? तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि भारताची आर्थिक राजधानी जर म्हटलं तर ती पण आहे मुंबई. मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर मुंबईची परसबाग म्हणून नाशिक या शहराला ओळखले जाते. लक्षात राहू द्या, मुंबईची परसबाग असे कोणत्या शहराला ओळखले जाते? तर नाशिक या शहराला मुंबईची परसबाग असे ओळखले जाते. स्वप्नांचे शहर म्हणजे स्वप्ननगरी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? स्वप्नांचे शहर किंवा स्वप्ननगरी असे मुंबई या शहराला म्हटले जाते. मुंबईमध्ये 26/11 चा दहशतवादी हल्ला कधी झाला होता? तर 26 नोव्हेंबर 2008, 26 नोव्हेंबर 2008 साली 26/11 हा दहशतवादी हल्ला मुंबईमध्ये झाला होता. मुंबईमध्ये कोणत्या वर्षी साखळी बॉम्बस्फोट ही घटना घडली होती? तर सन 1993 मध्ये मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट ही घटना घडली होती. मुंबई शहराचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर फोर्ट या ठिकाणी मुंबई शहराचे जिल्हा मुख्यालय आहे. मुंबई उपनगरचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई उपनगरचे आहे वांद्रे म्हणजे बांद्रा या ठिकाणी मुंबई उपनगरचे आहे. आणि मुंबई शहरचे पाहिले तर मुंबई शहराचे आहे फोर्ट या ठिकाणी आणि मुंबई उपनगरचे आहे बांद्रा या ठिकाणी. लक्षात राहू द्या. भारताचे पॅरिस म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर मुंबई शहराला भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते.
मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचे जुने नाव काय होते? तर व्हिक्टोरिया टर्मिनल असे या टर्मिनलचे नाव होते. आता नाव बदलून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असे करण्यात आलेले आहे. उदयनगरी कोणत्या ठिकाणाचे जुने नाव होते? तर अंधेरी या ठिकाणचे उदयनगरी हे जुने नाव होते. प्रभादेवी या पश्चिम मार्गावरील रेल्वे स्थानकाचे जुने नाव काय होते? तर एल्फिन्स्टन हे प्रभादेवी या पश्चिम मार्गावरील रेल्वे स्थानकाचे जुने नाव होते. ऑगस्ट क्रांती मैदानाचे जुने नाव काय होते? तर ऑगस्ट क्रांती मैदानाचे जुने नाव होते गवालिया टँक. मुंबईमधील अतिशय उपयुक्त असे प्रश्न आहेत ते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. भायखळा येथील राणीची बागचे नवीन नामकरण काय करण्यात आले आहे? भायखळा येथे राणीची बाग चे नामकरण झालेले आहे जिजामाता उद्यान. जिजामाता उद्यान असे नाव झालेले आहे. भारतातील पहिले प्राणी संग्रहालय कोणते? तर जिजामाता उद्यान म्हणजेच राणीची बाग हे जुने नाव आणि जिजामाता उद्यान हे झालेले नवीन नामकरण. मुंबईतील प्रसिद्ध हँगिंग गार्डनचे नवीन नाव काय आहे? तर फिरोजशाह मेहता पार्क असे या हँगिंग गार्डनचे नवीन नाव आहे. म्हातारीचा बूट ही वास्तू मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणची आहे? लक्षात राहू द्या, असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. म्हातारीचा बूट ही वास्तू मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणची आहे? तर कमला नेहरू पार्क या ठिकाणची म्हातारीचा बूट ही वास्तू प्रसिद्ध आहे. मुंबई हे शहर किती बेटांचे मिळून बनलेले आहे? तर मित्रांनो, मुंबई शहर तुम्हाला माहिती आहे किती बेटांचे मिळून बनलेलं आहे? तर 7 बेटांचे शहर आपण मुंबईला म्हणतो. किती बेटांचे? 7 बेटांचे. मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जाते. आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बघा, जगन्नाथ नाना शंकर शेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. आणि मुंबईचे वाघ, मुंबईचा सिंह म्हणून फिरोजशाह मेहता आणि मुंबईचे शिल्पकार म्हणून नाना जगन्नाथ शंकर शेठ. जगन्नाथ शंकर शेठ यांना कोणी मुंबईचे अनभिशिष्ट सम्राट असे म्हटले? तर प्रल्हाद केशव अत्रे यांनी मुंबईचे अनभिशिष्ट सम्राट असे म्हटले होते. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना कधी केली होती? तर 31 मार्च 1867 मध्ये मुंबई येथे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. सन 1942 मध्ये चलेजावची सुरुवात कुठून झाली होती? तर 1942 मध्ये चलेजाव आंदोलन चालू झाले होते. त्या आंदोलनाची सुरुवात मुंबई या ठिकाणाहून झाली होती. मुंबई या शहराचे नाव कोणत्या देवीच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे? तर मुंबईचे नाव मुंबादेवी या प्रसिद्ध देवीच्या नावाने ठेवण्यात आलेले आहे.
पुढला प्रश्न बघा, महत्वाचा आहे. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 या दिवशी द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना झालेली आहे. द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. लक्षात राहू द्या, यशवंतराव चव्हाण. मुंबईमध्ये कोणी व कधी पहिली कापड गिरणी सन टिंबटिंब मध्ये नानाभाई कावसजी दावर सुरू केली? तर 1954 या साली ही पहिली कापड गिरणी चालू झाली होती. भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना कधी करण्यात आली? तर पहा, 3 जानेवारी 1954 या दिवशी भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना करण्यात आली होती. म्हणजेच मुंबई हाय हे तेलविहीर अरबी समुद्रात कशी खोदली गेली, म्हणजे कधी खोदली गेली? तर 3 फेब्रुवारी 1974 या दिवशी बॉम्बे हाय ही तेलविहीर अरबी समुद्रात खोदली गेली होती. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर 3 तालुके आहेत. ते पुढील प्रमाणे पहा, कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली असे मिळून हे 3 तालुके आहेत. कशामध्ये? मुंबई उपनगरमध्ये. आणि मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर ऑगस्ट 1862 मध्ये मुंबईच्या उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर मुंबईचे उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते MC Chhanla. लक्षात राहू द्या, MC Chhanla. Mumbai उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण व कितवे आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश दीपांकर दत्ता हे 45वे आहेत. लक्षात राहू द्या. मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? मुंबई विद्यापीठाची स्थापना 18 जुलै 1857 या दिवशी झाली होती. मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण होते? तर विल्यम यार्डले हे मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू होते. लक्षात राहू द्या, विल्यम यार्डले. मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? तर दिगंबर शिर्के हे मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू आहेत. मुंबई शहर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर केसरकर हे मुंबई शहराचे पालकमंत्री आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर मंगल प्रभात लोढा हे मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर कोण आहेत? तर किशोरीताई पेडणेकर हे मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर आहेत. मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे उपमहापौर कोण आहेत? तर सुहास वाडकर. मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त इक्बाल चहल. मुंबई महानगरपालिकेचे पहिले शरीफ कोण? तर भाऊदाजी लाड. मित्रांनो, काही काही चेंज झालेला आहे, हे तुम्ही चालू घडामोडीमध्ये पाहून घ्या. मुंबई महानगरपालिकेचे शरीफ हे पद भूषवणारे एकमेव क्रिकेटर कोण? तर सुनील गावस्कर. कोण क्रिकेटर आहे ते मुंबई महानगरपालिकेचे शरीफ हे पद भूषवणारे एकमेव क्रिकेटर? तर ते आहेत सुनील गावस्कर.
बृहमुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी झाली होती? तर सन 1889 मध्ये बृहमुंबई महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे. मुंबईचे आयुक्त वगैरे हे चेंज झालेलं आहे, ते तुम्ही पुढील प्रमाणे नंतर पाहून घ्या चालू घडामोडीमध्ये. मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 या वर्षीचा मुंबई अधिनियम, मुंबई महानगरपालिका अधिनियम आहे 1888. तर मित्रांनो, हे होते 50 प्रश्न. बाकीचे राहिलेले 50 प्रश्न आपण उद्या घेऊ. तर हे 50 प्रश्न मुंबईवरती तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि मुंबईमध्ये या प्रश्नांचा समावेश 100% होऊ शकतो आणि होतोच. इथून मागे पण काही प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित असा व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ थोडा फास्ट वाटला असेल तर थोडा पॉज करून व्यवस्थित बघून घ्या. सर्व प्रश्नांची उत्तरे लक्षात ठेवा. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला हे प्रश्न उपयोगी 100% पडतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.